आज आहे बेलाचा वाढदिवस. आता वाजलेले आहे सकाळचे 7 वाजून 10 मिनिटं. बेला छान आंघोळ झाली, छान हा फ्रॉक घातला. बेला, सगळ्यांनी तुला विश केलं, तर सगळ्यांना म्हण thank you so much.
Thank you so much.
Much. आणि आता काय, कुठे चालली तू?
स्कूलला बर्थडे करायला.
हा, स्कूलला बर्थडे करण्यासाठी चालली बेला. Happy birthday Bela.
Thank you.
<laughs> चल, इथे केक आणि सोबत टिश्यू पेपर पण दिलेले आहेत आणि ही बॅग, यामध्ये आता आपण केक ठेवूया. बेला इथे मिल्क पिते.
पण टाकू.
पॅक करायचं ना, एक काम कर ना, सरळ टाका असं त्याला, नाही का सरळ. एक मॅडम बघा किती हॅप्पी आहे बघा ते. बेला स्कूलला जाण्यासाठी रेडी झालेली आहे. लगेच वॉच घातली तिने, हा, आणि ब्रेसलेट पण घातला तिने.
हे मी हे घातलं, हे नेकलेस घातलं आणि वॉच घातलं.
हा, खूप छान. आणि लवकर जा स्कूलमध्ये आणि लवकर ये, ओके? आपल्याला छान बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे.
मग इथे बसने जायचंय.
नाही, पप्पा सोडवत आहे तुला. Okay, bye bye.
Mamma cake.
हो हो हो, देते देते, पप्पाच्या हातात देते. चला चला. हे घ्या. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 10:15 आणि आज आहे बेलाचा बर्थडे. तर आज सकाळी खूप खुश होती ती, खूप क्यूट दिसत होती. तिला छान रेडी केलं मी आणि स्कूलमध्ये गेली ती आणि येईल 12 वाजता. आणि बघू आम्ही परत सेकंड टाईम तिला स्कूलला पाठवायचं आहे का नाही, कारण की बर्थडे छान सेलिब्रेट करायचा आहे आणि हा बर्थडे आम्ही घरातच छान सेलिब्रेट करणार आहोत. तुम्ही ऑलरेडी बघितलं का परी बेलाचे आम्ही खूप छान छान बर्थडे सेलिब्रेट केलेले आहे गार्डनमध्ये, पण यावेळेस विचार केला आपण छान सिम्पल असं घरातच बर्थडे सेलिब्रेट करूया. तर त्यानुसार आम्ही डेकोरेशन वगैरे आणलेलं आहे, ते कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं. आणि आता बर्थडे केक घ्यायला जायचा आहे बेलाचा. काल केक घेतला तो तिच्या स्कूलला द्यायचा होता आणि काही क्लिप्स मी शूट केलेल्या आहेत. बेलाला सकाळी स्कूलला जायचं होतं तेव्हा ती कशी रेडी झाली आणि नंतर मग तिची एक्साइटमेंट, हे सगळं मी कॅप्चर केलेलं आहे आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करणार. तर ती क्लिप तुम्ही बघणारच या व्हिडिओमध्ये. पण आता मी तयार झाले आहे.
बाहेर जायचं आहे मला, मला केक आणायचा आहे आणि त्यासोबत काही फोटोसुद्धा प्रिंट करायचे आहे बेलाचे. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आणि बघूया आजचा बर्थडे कसा सेलिब्रेट करतो आम्ही बेलाचा. आणि I hope तुम्हाला सगळ्यांचे छान छान कमेंट्स येणारच. आणि काल खूप छान छान कमेंट्स आले तुम्हा सर्वांचे आणि खूप प्रेम दिलं परी बेलाला, नेहमी देत असतात तुम्ही, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. तर चला आता उशीर व्हायला नको, आता मी निघते, सगळ्या गोष्टी करते आणि त्या थ्रू तुम्हाला सुद्धा दाखवते. मी आले आहे केक घेण्यासाठी. छानसा असा केक घेतलेला आहे मी आणि खूप सुंदर केक बनवला. छोटासाच केक आहे, घरात सेलिब्रेट करणार आहोत म्हणून त्या हिशोबाने केक बुक केला होता मी. ज्यावेळेस मी इथे आले होते तुम्ही बघितलं आणि मला फोटो प्रिंट करायचा होता, तर आत्ता पण मला फोटो प्रिंट करायचा आहे बेलाचे. आणि तिचे लहानपणापासून तर आत्तापर्यंतचे जेवढे फोटोज आहेत तेवढे मी फोटो प्रिंट करणार आहे. खूप जास्त नाही, म्हणजे जेव्हा तिचा जन्म झाला होता तो फोटो, मग 1 वर्षाची 2 वर्षाची असे जेवढे फोटोज आहे तेवढे मी फोटो प्रिंट करते आणि फोटो प्रिंट करून झाल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा दाखवते. जस्ट घरी आले मी आणि हँडवॉश वगैरे केला. आता हा जो केक आहे हा मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि जेव्हा कट करायचा असेल तर 1 तास अगोदर मी बाहेर काढून ठेवणार. आणि आज मी बेलाच्या आवडीचं बनवणार आहे, तिला जे जे आवडतं ते ते मी बनवणार. आणि बाहेर कसं जाऊन तिला नॉनव्हेज आवडतं, तुम्हाला माहीतच आहे, ती नॉनव्हेज लवर आहे, तर बाहेर जाऊन ती चिकन वगैरे खाईल. पण मला असं वाटतं का तिच्या आवडीचं मी बनवलं तर तिला अजून छान वाटणार आणि म्हणून मग मी काही वस्तू घेऊन आलेले आहे. तर इथे बेलाला चिकन आणलेलं आहे मी. तर तिला चिकन लेग पीसेस खूप आवडतं, असं मॅरिनेट वगैरे केलेलं, तर ती खूप आवडीने खाते. तर मग मी तिच्यासाठी हे घेऊन आले ना, आज संध्याकाळी तिच्या आवडीचा हा चिकन लेग पीस बनवणार आहे मी. त्यासोबतच तिला आमरस खूप आवडतो, तर मी जाऊन आहे ना आंबे पण घेऊन आलेले आहे, आमरस करणार छान. आणि ती पक्की नाशिककर आहे, तर आमच्या नाशिककरांचं कसं आमरसासोबत आहे ना कुरडई वगैरे खातो किंवा काही लोक आमरस आणि भातसुद्धा खातात, तर तिला आमरसासोबत भात खायला खूप आवडतो. तर म्हणूनच मी म्हटलं की हिचा जन्म इथे जरी झाला ना तरी ती पक्की नाशिककर आहे. तर तिला म्हटलं आज मी तुझ्या आवडीचं बनवणार आहे, तर ती एकदम खुश झाली. काय बनवणार आहे तू, मग फिश बनवणार आहे का तू झिंगे बनवणार आहे मम्मा? तिला म्हटलं तू आल्याच्या नंतर आहे ना मी तुला बनवून देईल, पण आत्ता नाही बनवणार आहे मी, ते रात्री बनवणार आहे बर्थडे छान सेलिब्रेट वगैरे झाल्याच्या नंतर. आणि इथे मी ऑलरेडी ना जे ती जेवढे खाणार तेवढेच मी हे लॉलीपॉप मॅरिनेट करून ठेवणार. मी खाणार नाही, कारण की आता तुम्हाला माहिती आहे मी खूप कमी बनवते, पण माझी खायची इच्छा नाही आहे, पण मी बेलासाठी बनवणार आहे. तर थोडंफार सामान लागतं ते मी घेऊन आलेले आहे. हे पटकन ठेवते, स्वयंपाक करते, थोड्या वेळात येईल बेला. आणि हे फोटोज आम्ही प्रिंट केलेले आहेत, तर जेव्हा आम्ही घरातलं डेकोरेशन करू तर तेव्हा मी तुम्हाला हे फोटोज दाखवणार आणि तुम्हाला सुद्धा आवडतील का लहानपणी बेला कशी दिसायची आणि ती हळूहळू मोठी होत गेली, तर ते सगळे आम्ही कॅप्चर करून ठेवलेलं आहे यामध्ये, ते तेव्हा तुम्हाला मी दाखवेन. चला स्वयंपाक करतो.
मम्मा माहिती.
आली तू?
बेलाला हे गिफ्ट दिलं टीचरने, है ना?
अरे वा, किती छान.
हे सगळे काढून टाकले त्याने.
हो ना.
काय काय बेलाच्यामध्ये? किचन, वाव, काहीतरी किचन आणि काहीतरी क्लेच आहे त्याच्यामध्ये, है ना बेटा?
हो, बघूया आपण, ओपन करू, थांब.
Creative kit.
आता आम्ही डेकोरेशन करायला सुरुवात करत आहोत. तर इथे आम्ही टेबल ठेवलेला आहे, जो आपला गार्डनमधला जो टेबल आहे तो तिथं आता आम्ही आणला आणि आता छान याला क्लीन करून घेतला. आणि तिथे डेकोरेशनचं सामान आहे. बेलाला छान आंघोळ घातली. सकाळी तर आंघोळ घातली होती, पण हे वॉश करायचे होते, तर तिचं ते झालेलं आहे. आणि परी पण येईल, परीचं पण आवरायचं आहे मला. बेलाचा वाढदिवस आहे तर परीचं पण आम्ही छान आवरतो. ते बघा आता दोघं आवरून घेतो. हो हो, हे क्लॉक काढून घेतो मी.
हे क्लॉक काढून घेऊ ना.
मम्मा, माझं दाखव पण ना.
फोटोज प्रिंट केलेले आहे बेलाच्या लहानपणीचे, बेलाचे पण आहे आणि परीचे सुद्धा आहे. आता बेलाचा जन्म झाला होता तर तो हा फोटो आहे, हे बघा, हे बघा. आणि बेला आता इथे 1 वर्षाची होती. खूप <laughs> तिने असं चॉकलेट खाल्लं होतं, खूप चॉकलेट नाही म्हणजे असं जस्ट चॉकलेट घेतलं होतं तिने आणि असं पूर्ण तिच्या तोंडाला लागलं होतं. खूप क्यूट फोटो आहे तो. त्यानंतर हे बघा, इथे बेला 1 वर्षाची होती तशी चालायची आणि खूप छान तब्येत होती. आणि इथे बघा परीसोबत बेलाचा, हे बघा बेलाची फर्स्ट दिवाळी होती. तर हे फोटोज आता आम्ही छान डेकोरेट करणार आहोत आणि तुम्हाला सुद्धा दाखवू. माझी आयडिया अशी आहे का या रिबीनवर असे बेलाचे जेवढे पण लहानपणीचे फोटोज आहे, जेव्हापासून तिचा जन्म झाला तेव्हापासून तर आत्तापर्यंत जेवढे पण फोटो आम्ही जे प्रिंट केलेले आहे ते असे लावणार आहे मी. म्हणजे माझी अशी आयडिया आहे. आता हॉट गन आहे, हे मी लावून घेते.
पप्पा, पप्पा, पप्पा.
मम्मा, हे काय करते ग तू?
कोण मी? अगं मी फोटोच लावते बाबू ना.
फोटो. मम्मा, मम्मा हे लाव.
हां, हे लावू? हां ठीक आहे, हे लावते. बेला देते आता तिचेच फोटो. ती म्हणते मी लहानपणी किती क्यूट होते, स्वतःचीच तारीफ करते ती.
मम्मा हे पण लाव नंतर हे फोटो.
हो, हे बघा फोटोची ही एक लाईन पूर्ण तयार झालेली आहे, छान. आणि आता आम्ही लावूया तिथे. एवढं डेकोरेशन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर फायनल डेकोरेशन झालेलं आहे. हे डेकोरेशन करायला आम्हाला 2 तास लागले. आणि हे बघा, हे बघा, हे दोन्ही साईडला असे बलून लावलेले आहे. बेला 5 वर्षाची पूर्ण झाली म्हणून 5 नंबर आहे इथे. आणि हे बघा, जे फोटोज आपण प्रिंट केले होते तर अशा पद्धतीने आम्ही ते फोटोज लावलेले आहे. ज्या पण मेमरीज होत्या आमच्या, ज्या आम्ही कॅप्चर केल्या होत्या, तर त्या सगळ्या आता इथे असं लावलेल्या आहे. आणि मोठा बलून आहे हॅपी बर्थडेचा आणि आजूबाजूला परत बलून्स. तर असं आहे बेलाच्या 5व्या वाढदिवसाचं डेकोरेशन.
तुम्ही डेकोरेशन बघितलं, आता मी चालले आहे बेलाचा आवरायला, बेलाचा आणि परीचा आवरायला, दोघींचा आवरायला. चला, आमच्या सर्वांची छान तयारी झालेली आहे आणि हा असा ड्रेस घातलेला आहे मी आणि परी बेला येत आहे वरतून, छान तयार झालेले आहे. बेलाला असं तयार केलेलं आहे मी आणि तिचा बर्थडे लुक असा आहे. थांब ना बाबा, असं असं दाखव बघा, ह्याचे शूज थांब, आणि हा छान फ्रॉक आहे तिचा आणि अशी हेअरस्टाईल केलेली आहे, व्हाईट कलरचा बो आणि इथे परीला असं छान तयार केलेलं आहे मी आणि तिने हा छान फ्रॉक घातला हो ना. तर कसा वाटला तुम्हाला परी आणि बेलाचा लुक नक्की सांगा.
Comment down below.
<laughs> आणि आता आपण छान औक्षण करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग आपण केक वगैरे कट करून घेऊ. ठीक आहे, चालेल ना? हा, सगळ्यांना मग मी कशी दिसते?
छान.
अगं तू छान नाही, त्यांना विचार इकडे, त्यांना मग मी कशी दिसते?
कशी दिसते?
<laughs> चला.
मम्मा, मला ओळखते ना?
हो, तुला ओळख. आता आपण तर केकवरती ही अशी डॉल येणार आहे. हे बघा, आम्ही चौघं आहोत तर त्यानुसार आम्ही बर्थडे केक ऑर्डर केलेला आहे आणि हा आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरचा.
तर समोरून असा असणार आहे हा केक.
मग काय लिहिलंय ग?
असं हॅपी बर्थडे लिहिला दाखव.
हे हॅपी बर्थडे लिहिलंय.
मग 5 डेज आहे का माझं? मग ते तांदूळचं पण आहे का?
हां,
हो, खाण्याचं आहे. ओके, तुझा बर्थडे झाला का मग तू खायचं. ओके, आणि ही आहे आपली बेला.
मी येते.
अरे बघा, ही अशी डॉल येईल यावर. आणि आता ती 5 वर्षाची पूर्ण झालेली आहे म्हणून. तर असा आहे बेलाच्या बर्थडेचा केक.
आणि लावूच ना.
आणि हे कॅन्डल्स आपण
इथे पुढे लावू. मला आता पेटे.
गुड परी, गुड.
ठीक आहे.
परीचं सगळं लक्षात असतं.
हो ना, परीच्या बरोबर लक्षात राहतं. आता वेळ झालेली आहे केक कट करायची आणि भरपूर फोटोज काढले आम्ही, हो ना?
ये हो
दोघींचे इतके छान छान फोटोज आलेले आहेत. पॉसिबल झालं तर फोटोज व्हिडिओच्या एंडमध्ये आम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करू. चला बेला, एक विश माग तू कोणती तरी.
परी, तू पण पकड हात.
तू पण परी एक विश माग कोणती.
दोघांनी करायचं. चष्मा
Close your eyes.
केलं विश? त्यांनी टॉईज मागितले असेल.
नाही, मी नाही टॉयच मागितलं.
ओके, चला.
चला चला, दोघींनी birthday to you, happy birthday dear Bela, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Viha, happy birthday to you.
बेलाचा favourite cake आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरचा.
बेला, माझ्याकडनं घे ना.
परी खाऊ घाल तिला,
आणि हे हॅपी बर्थडेचं तू दीदीला खाऊ घाल. पहिले तू बेलाला खाऊ घाल. आणि खाऊ घाल बेलाला.
खाऊ घाल, खाऊ घाल.
परी
केक इतका मस्त आहे ना, फ्रेश, खरंच खूप छान आहे. आणि बार
छान. येस, आता
थांब बाबा, आपण ना बार ओपन, आपण बार हे करू. थांब, तुला थोडा मी केक देते मी.
तुम्हाला दोघांना केक देतो थोड्या वेळाने. ओके,
ओके.
तिला केक कट करायला जास्त मजा येते.
हो, आता हे साईडला ठेवते. चला,
मी ठेवूनच गेलं.
तर अशा पद्धतीने आम्ही बेलाचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. घरगुती एकदम छान छान डेकोरेशन केलं. केक पण इतका मस्त आहे, फ्रेश एकदम स्ट्रॉबेरी फ्लेवरचा.
येस.
आणि डेकोरेशन करायला मनोजला मी थोडीशीच हेल्प केली, पण हे सगळं जे केलेलं आहे मनोजनेच केलेलं आहे आणि परीने पण हेल्प केलेली आहे.
मम्मा, आम्ही
हा चला, तुमच्या या दोघींना मी ना छान आता केक कट करून देते खायला.
केक दे मग दोघांना.
पण खूप मस्त वाटलं हा बर्थडे सेलिब्रेट करताना. तुम्हाला काय म्हणायचंय?
हो, नाही, छान झाला आपला बर्थडे आणि आपल्या आपल्या म्हणजे छोट्या फॅमिलीमध्ये मस्त सेलिब्रेट झाला. आपण दरवेळी आपल्या फ्रेंड्सला बोलवतो, पण ह्यावेळी आम्ही थोडा विचार केला की ह्यावेळी थोडं आपण आपल्या फॅमिलीमध्येच करूया आणि त्यानुसार हा बर्थडे खरंच खूप छान झाला.
बोलवतो, करूया.
आपल्या ज्या आयडियाज होत्या फोटोजच्या, डेकोरेशनच्या, त्या खूप मस्त झाल्या, सक्सेसफुल झाल्या आणि ओव्हरऑल बर्थडे खूप मस्त होता.
दीदी, दीदी,
आणि बेला 5 वर्षाची झालेली आहे. प्रत्येक आई वडिलांना असं वाटतं का आपली मुलं मोठी होऊ नये, लहानच असावीत. आणि ते नंतर किती मोठी झाली तरी पण आई वडिलांसाठी लहानच असतात. तर परत एकदा Bela happy birthday.
Happy birthday.
तर परी बेलाला तुम्ही एवढं प्रेम करतात, एवढे शुभेच्छा देतात, तर खरंच खरंच मनापासून धन्यवाद. आणि असंच प्रेम तुमचं आयुष्यभर राहू द्या.
ये
अरे बाबू, बेलाला काय म्हणायचं बाबू?
तू ना एकदम हॅपी लाईफ जरा.
तू एकदम हॅपी हॅपी.
लाईफमध्ये तू हॅपी राहा असं म्हणते दीदी. ओके, तू हॅपी राहशील ना? Say yes.
आणि हक करा दीदीला आणि बेला, हक करा दोघांनी.
हो ना, परी बेला एवढं लवकर मोठं झालं काही कळलंच नाही. म्हणजे हे 5 वर्ष जे होते ते खूप फास्ट गेले.
हो ना,
म्हणजे आम्ही नेहमी विचार करतो, ज्यावेळी पण बर्थडे येतो तर आमचं 1-2 दिवसा अगोदर लगेच बोलणं स्टार्ट होतं की अरे आपण आता त्या दिवशी ज्यावेळी जन्म होणार होता त्यावेळी आपण हॉस्पिटलमध्ये जात होतो, मग मी कार काढली, हे केलं, ते केलं. आणि सगळ्यांचं असंच होत असेल मला असं वाटतं.
हो
असं नाही की फक्त आपल्या बाबतीत, पण सगळ्यांच्या बाबतीत हे होतच असेल. आणि त्या गोष्टी सर्व आठवतात की असं वाटतं अरे कालचीच गोष्ट होती, बेलाचा जन्म झाला, मग ती हळूहळू चालायला लागली, मग पहिल्या स्कूलचा दिवस, सगळ्या गोष्टी आठवतात. आणि खरंच हे दिवस छान होते. म्हणजे हे 5 वर्ष पटकन येऊन गेले. आणि मला असं वाटतं की मुली लवकर मोठ्या होतात. म्हणजे मी ऐकलं होतं अगोदर, लग्नाच्या अगोदर, पण मग ते आता अनुभवलं सुद्धा आहे.
हो ना,
आणि मुली खरंच पटकन मोठ्या होऊन जातात.
मोठे होतात.
आणि आता ही परिभाग एवढी मोठी झाली.
हो ना.
<laughs> ओके.
तर चला आता यांना मी केक कट करून देते. चला चला चला, बेलाला कंट्रोल होत नाही आमच्या. चला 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 चला. स्वयंपाकाला मी ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. तर मराठमोळं जेवण असणार आहे. वरण भात, भरलेली वांग्याची भाजी, चपात्या, आमरस आणि त्यासोबत बेलाला बनवणार आहे मी हे chicken fry, chicken lollipop type आहे. तर मी ऑलरेडी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे चिकन. नॉर्मली थोडंसं दही, मसाले आणि थोडंसं लसूण आल्याची पेस्ट आणि एअर फ्रायरमध्येच पटकन मी बनवणार. आणि 2 इनफ झाले तिच्यासाठी, आणि कारण की तिला आमरस पण खायचा आहे, तर ती जेवढं खाईल तेवढं मी बनवलेलं आहे. आणि इथे मी वरण भाताचा कुकर लावलेला आहे ऑलरेडी. आणि वांग्याची भाजी खूप दिवस झाले खाल्लीच नव्हती आणि आपल्या इथे जसे वांगे मिळतात ना, तर तशी वांगे मिळाली. तर म्हटलं भरलेली वांगे खूप दिवस झाले खाल्ली पण नव्हती, तर मग ती बनवते. इथे त्याचा मसाला, ती छान फ्राय झाल्याच्या नंतर मसाला मी ॲड करणार. आणि ही भरलेल्या वांग्याची भाजी मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि सकाळी जाऊन मी आंबेसुद्धा घेऊन आले होते आणि यावेळेस केसर आंबा मिळाला. तर चला आता हे एअर फ्राय आणलेलं आहे मी, आता प्रीहीट करायला ठेवते. आणि अगोदर कसं ते चिकन झाल्याच्या नंतर मी बेलाला अगोदर देईल जेवायला, नाही तर ती झोपून जाईल, खूप दमली आहे ती.
हे आपण सगळं क्लीन वगैरे करून घेऊ. तर तुम्हाला मी मगाशीच सांगितलं केसर आंबे आणलेले आहेत आणि मागच्या वेळेस आणले होते इतके गोड होते ते. बघा, हे बघा, मी स्वच्छ धुवून घेते आमरस. आणि याचा आमरस मागच्या वेळेस खूप छान झाला होता. आणि तुम्हाला सांगितलं बेलाला आमरस आणि भात खायला आवडतो, तर गरम गरम भातासोबत हे आमरस सुद्धा खाईल है ना. बेलाला परीला पण आवडतो आमरस. हा झालं ना, किती एक्साइटेड आहे बघा ते.
Wow.
वा वा ना, आवडतं ना बाबू तुला खूप?
Chicken lollipop.
ते थोडं क्लीन करून घेते ना. थांब बाबू, सारं गरम आहे बाबू, थांब.
गरम आहे?
हो खूप गरम
खूप गरम आहे.
आहे. थोडंसं गार झालं ना बाबू मग खा. ओके,
मग गरम नाही आवडत.
गार होऊ दे. तर बेलाचं इथे चिकन फ्राय म्हणू शकतो, चिकन लॉलीपॉप रेडी आहे. थोडंसं गार झाल्याच्या नंतर ती खायला बसणार. आणि स्वयंपाक पण झालेला आहे, फक्त चपात्या करायच्या आहे. वरण भात भाजी आणि वरण पण छान उकळते बघा इथे. स्वयंपाकाला खूप उशीर झाला, 8:30 झालेले आहेत. तर आता बेलाला तर दिलं अगोदर जेवायला मी. तर काय बनवलं तुम्हाला दाखवते. इथे मी बनवलेलं आहे छान असा आमरस आणि ते फ्रायम्स आहे काही, आणि संपले सुद्धा. कुरडई पण फ्राय केली होती तर मग ती संपली. बेला खाल्ली, मनोजनी एक आणि एक इथे आहे, आणि बेला परीने खाल्ली कुरडई वेगळी.
मी सगळं खाल्लं.
तर इथे आहे आपली भरलेली वांगी, इथे आहे भात, चपात्या आणि इथे आहे वरण, छान असं वरण. आणि आता आम्ही जेवण करायला बसतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye. Remember, you're worth it. Peace.
<laughs> Bye.